श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या सुंदर विचार या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आपण मृत्युंजय कादंबरीचे वाचन ऐकत आहात. तुमच्या प्रतिसादाबद्दल मनापासून आभार. आपण मृत्युंजय कादंबरीचा आज दुसरा भाग ऐकणार आहोत. पहिल्या भागामध्ये आपण बघितले की कर्ण आपल्याशी संवाद साधतोय. त्याने स्वतःची ओळख करून द्यायला सुरुवात केली आहे. त्याचा भाऊ, आई याबद्दल तो आपल्याला सांगतो आहे. त्याच्या भावाचे नाव शोण तर आवी आईचे नाव राधा असं त्याने आपल्याला सांगितले आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण पुढची पुढचे वाचन सुरू करूया. माझे बाबा कौरवराज धृतराष्ट्रांच्या रथाचे सारथी होते. त्यांचा रहिवास बहुतेक हस्तिनापुरात कौरवांच्या राजधानीत होत असे. ते नगर किती दूरवर होतं. कधीकधी ते इथून एक मोठा रथ घेऊन चंपानगरीत येत असत. त्यावेळी माझा आणि शोणाचा उत्साह कमी वेगळाच असे. पर्णकुटीच्या दारात रथ उभा राहिला रे राहिला की त्यात शोण पटकन उडी मारी आणि घोड्याचे वेग बाबांच्या हातातून बळेबळेच आपल्या हातात घेत मोठ्याने मला हाक मारी, वसुदादा, अरे लवकर ये, ये आपण गंगेच्या काठावरचे शिंपले आणूया. त्याची हाक ऐकून अपूप खायचे तसेच सोडून मी धावतच पर्णकुटीबाहेर येई. तो नि मी मग बाबांच्या रथात बसून सुसाट वेगात नगराबाहेर गंगेच्या किनाऱ्याकडे जात असू. पिंगट रंगाचे ते पाच घोडे पुष्ट शेपट्यांचे पिसारे फुलवीत कानात वारा भरल्यासारखे स्वच्छंदाने उधळत. त्यांना आवरताना चिमुकल्या शोणाची फारच त्रेधातिरपीट उडे. वरच्या दातांनी खालचा मोठा जोरानं चावत तो त्यांना आवरून मार्गावरची वळणं सफाईदारपणे घेण्याचा उगाच प्रयत्न करी आणि शेवटी दमून जाऊन मला मदतीला बोलावी. त्याच्या हातांवर वेगाचे काच उमटलेले असत. त्याच्या आवाजातच त्यावेळी इतकं मार्दव असे की मला त्याच्याबद्दल विलक्षण प्रेम वाटे. त्याच्या हातातील वेग मग मी माझ्या हातात घेई आणि आसुडाचा दंड उलटा करून त्यानं घोड्याची आयाळ विस्कटून देई. हा हा करून त्यांना धावडण्यासाठी आसुडाच्या दंडानं डिवचलं की मग चेतावून ते पूर्वीपेक्षाही भरधाव वेगानं धावत सुटत. आपल्या मनासारखं झालं हे पाहून शोण आनंदातिशयानं टाळ्या पिटून मला प्रोत्साहन देई आणि हा हा म्हणता आम्ही दोघं अर्ध्या एक योजनाचं अंतर कापून गंगामातेच्या किनाऱ्यावर येऊन थांबत असू. शोण पटकन रथातून उडी मारून हरिणासारखा उड्या घेत किनाऱ्याकडे धावत जाई. त्याच्या चिमुकल्या पायांची एकच रांगच रांग कडेच्या ओलसर वाळूत उमटताना दिसे.
मी मात्र भारावल्यासारखा तसाच रथातून एकटक त्या पाण्याकडे पाहात राही. या पाण्याशी आपलं न सांगता येण्यासारखं काहीतरी नातं असावं, असं मला उगाच वाटे. लागलीच दुसरा विचार येई. छे, पाण्याशी माणसाचं कसलं असणार नातं? तहानलेल्या व्याकुळ जीवाला क्षणकाल तृप्त करणारं ते एक साधन आहे. हातातील वेग नकळत सुटून खाली पडत. आपल्या छोट्या डोळ्यांनी मी ते गंगापात्र शक्य असेल तेवढं घटाघटा पिऊन घेई. आपल्या सर्वांगाला डोळे असते तर किती बरं झालं असतं, असं त्यावेळी मला वाटे. माझ्या त्या तंद्रीतून मी जागा होई तो शोनाच्या प्रश्नांनी. अनेक रंगाचे शिंपले मिळाल्यामुळं त्याचा उत्साह नुसता ओसंडून जात असे. तो एकसारखा मला प्रश्नांवर प्रश्न विचारी. दादा, हे शिंपले पाण्यापासूनच होतात का रे? होय. तेवढ्यानं त्याचं समाधान होत नसे. तो परत विचारी, मग यांच्यावरचे हे सगळे रंग पाणीच देत असेल नाही? होय. मग पाण्यात ते रंग का नाही दिसत? त्याच्या प्रश्नाला उत्तर देण्याचं कधीकधी मी टाळीत असे. कारण त्याचे प्रश्नानंतर प्रश्न तयारच असणार हे मला माहीत असे. आणि खरं म्हटलं तर त्याच्या प्रश्नाचं उत्तर मलाही काही वेळी माहीत नसे. चल, आपणाला बराच वेळ झाला आहे, असं सांगून मी त्याच्या मस्तकातील ते प्रश्नांचं काहूर काढून टाकण्याचा प्रयत्न करी. मी आणि तो मग परतत असू. येताना संध्याकाळ झाल्यामुळं शेण, कोकिळ, कपोत, भारद्वाज, कौश असे निरनिराळ्या पक्ष्यांचे थवेच्या थवे चित्रविचित्र आवाज काढीत कलकलत घरट्याकडे परत जाताना दिसत. शोनाचं थोडा वेळ गप्प झालेलं कुतूहल परत झटकन जागं होतं. असे रथनडीच्या बाहेर डोकावून त्यांच्या थव्यांकडं एकटक पाहात तो मला अनेक प्रश्न विचारीत असे. माझं मात्र त्यावेळी त्यांच्याकडं मुळीच लक्ष नसे. पश्चिमेकडच्या दोन उंचच उंच पर्वतांमध्ये सूर्यदेव त्यावेळी प्रवेश करीत असत. दिवसभर अविश्रांत धावूनही त्यांच्या रथाचे घोडे जरासुद्धा दमलेले नसत. ते दोन पर्वत त्यांच्या वाड्याच्या भव्य महाद्वारावरील दोन द्वारपालांसारखे मला वाटत. त्या तेजःपुंज बिंबाकडे पाहिलं की मला एक प्रकारची आगळीच हुरहुर वाटू लागे. आता क्षणार्धात ते तेज आपल्या दृष्टीआड होणार या जाणिवेनं तर वियोगाची एक प्रचंड लाट उगाच माझ्या नसानसांतून उमटून जाई. मी एकटक त्या बिंबाकडे पाही.
शोण मला गदगदा हलवून आकाशातून रोरावत जाणाऱ्या गरुड पक्ष्याचा थवा दाखवी. मी क्षणभर त्या धिप्पाड निराकट पक्ष्याकडं पाही. इतर सगळ्या पक्ष्यांपेक्षा ते खूपच उंचावरून भिरभिरत जात असत. शोण विचारी, दादा, कोणते रे हे पक्षी? गरुड, सगळ्या पक्ष्यांचे राजे. दादा, तू जाशील का रे त्या गरुडासारखा खूप खूप उंच? तो उगाच काहीतरी विचारी, वेड्या, उंच जायला मी काय पक्षी आहे? नसशील. मग मगाशी एवढ्या मोठ्यानं धावणारे घोडे कसे काय आवरलेस? बरं बाबा, मी जाईन त्या गरुडासारखा उंच उंच. इतका उंच की तुला कधीच दिसणार नाही. मग तर झालं. त्या उत्तरानं त्याचं समाधान होई. माझ्याबद्दलच्या आदराचा एक भाबडा भाव त्याच्या डोळ्यात स्पष्ट चमकू लागे. मी परत पश्चिम क्षितिजाकडं पाही आणि शेवटी मीच त्याला एक प्रश्न विचारी, शोना, ते सूर्य सूर्यबिंब पाहिलंस काय? तुला वाटतं त्याला काय वाटतं तुला त्या बिंबाकडे पाहिल्यावर? मला वाटे तो क्षणभर बारकाईनं त्या बिंबाकडे पाहील आणि मला जसं वाटतं तसंच वाटतंय असं पण जरा वेगळ्या शब्दात सांगेल. पण तो सूर्यदेवाकडे पाहू लागला की त्याचे चिमुकले डोळे त्या तेजानं एकदम मिटत आणि थोड्या वेळानं माझ्या कानाकडं डोळे चोळीत पाहत तो झटकन म्हणे, तु तुझ्या चेहऱ्यासारखं वाटतंय ते. मी माझ्या कानांना हात लावी. दोन मांसल कुंडलं हाताला लागत. माझ्या जन्मापासूनच ती होती म्हणे. शोणाची तक्रार सुरू होई, आईची तुझ्यावरच जास्त माया आहे बघ, म्हणूनच तिनं तुलाच तेवढी कुंडलं दिली आहेत. मला कुठं आहेत ती कुंडलं? त्याच्या त्या उद्गारांनी मी क्षणभर विचारात पडे. परत एकदा पश्चिमेकडच्या डोळ्याआड होऊ लागणाऱ्या त्या तेजस्वी बिंबाकडं मी बारकाईनं एकटक पाही. माझ्या छोट्या मनात भावनांचे हलकल्लोळ माजत. एका हातानं घोड्यांचे वेग आवरीत शोणाची दृष्टी चुकवून मी दृष्टीआड होणाऱ्या त्या तेजाला मी दुसऱ्या हातानं निरोप देई. मनात एक वेगळ्याच प्रकारची हुरहुर लागे. आपल्याजवळचं काहीतरी आता दूर दूर जात आहे असं वाटे. आवेगानं मी हातातली आसुडाचा एक जबरदस्त फटकारा घोड्यांच्या पाठीवर ओढी. आपले खूर झाडीत मार्गावरची धूळ उडवीत ते खिंकाळत वायुवेगाने धावू लागत.
जवळ बसलेला शोण, धावणारे घोडे, मागं पडणारे अशोक, ताल, किंशुक, मधुक, तमाल, कदंब, शाल, सांतवन यांचे उंच उंच गर्द पानावळींचे वृक्ष यापैकी कशाचंच मला भान नसे. केवळ समोरचा सरपटत मागं जाणारा मार्ग आणि त्यावरची वळणं तेवढीच दिसत. माझ्या मनात एक विचार तरळून जाई. मागं पडणाऱ्या या मार्गाबरोबरच मी प्रकाशाच्या साम्राज्यातून कुठंतरी अंधाराच्या भयान समुद्राकडं जातो आहे. आता रात्रीच्या बारा घटका अशाच एकाकीपणात जाणार असं वाटे. पर्णकुटीत आल्याबरोबर शोण आपल्याकडील रंगीबिरंगी शिंपल्यांची कमाई मोठ्या उत्साहानं आईला दाखवी. त्याचं कौतुक करीत आई मला विचारी, वसू, तू रे काय आणलंस? प्रथम मी गोंधळून जाई. काय उत्तर द्यावं ते मला चटकन समजत नसे. कारण मी काहीच आणलेलं नसे. कसंतरी स्वतःला सावरून मी म्हणत असे, मी शोणाला परत आणलंय हेच मोठं समज आई. अगं, हा तिथंच बसला असता रात्रभर शिंपले गोळा करीत. हो हो तर, तू आणलंस का रे मला? मीच आणलंय गं याला परत. नाहीतर हाच तिथं बसला असता सकाळपर्यंत त्या सूर्यबिंबाची वाट बघत. शोण मान वेडावून आपली बाजू मांडी. आई माझ्याकडं बारकाईनं पाहू लागे. माझ्या चेहऱ्याकडं तिनं इतकं निरखून का पाहावं तेच मला समजत नसे. मी तिथून सरळ बाहेर येई. आमच्या पर्णकुटीत बाबांनी आणलेली अनेक प्रकारांची, अनेक आकारांची धनुष्य होती. का कुणास ठाऊक, पण जेव्हा मी पहिल्या प्रथम त्यातील एक धनुष्य पाहिलं तेव्हा त्याबद्दल मला वाटलेलं आकर्षण विलक्षण होतं. त्याची कपोताच्या मनासारखी वळण घेतलेली धनुकली नि नुसतं नखांनी छेडलं तरी झणका झणत्कार करणारी प्रत्यंचा मला अतिशय आवडली होती. बाबांच्या हातातून जवळजवळ मी ते हिसकावूनच घेतलं. हातात ते नाचवीत उड्या मारीत अंगणात घोड्याच्या शिपटीशी खेळत असलेल्या शोणाजवळ मी क्षणात आलो. तो घोड्याच्या शिपटीच्या झुपकेदार गोंड्यातील चमकदार नि लांब केस काढण्यात गुंतला होता. काहीतरी गुणगुणत होता. त्याला ते धनुष्य दाखवीत मी म्हणालो, शोणा, हे बघ आपलं खेळणं. आता घोड्याचे केस उपटायचं सोडून दे. आत्तापासून आपला नवा खेळ सुरू. त्यानं हातातील केस झटकन फेकून दिले. बघू बघू म्हणत मोठ्या उत्सुकतेनं तो नाचतच माझ्याजवळ आला. माझ्या हातातील धनुष्य त्यानं आपल्या हातात घेतलं आणि डोळे मोठे करून तो म्हणाला, बरंच जड आहे की रे हे.
हट, हे कसलं जड? आपण इकडं आणि आतून एक बाण घेऊन ये. आण इकडं आणि आतून एक बाण घेऊन ये. मी त्याला बाण आणायला पिटाळला. दादा, दादाला बाण द्या, दादाला बाण द्या म्हणत तो ओरडतच आत पळाला. मी माझ्या उत्तरीयानं त्या धनुष्याच्या दंडावरची धूळ हळुवारपणे पुसली. हातात ते पेलून पाहिलं. इतक्यात शोण एक बाण घेऊन उड्या मारीतच बाहेर आला. माझ्या हातात तो देऊन समोरच्या वडाच्या झाडाकडं बोट दाखवीत म्हणाला, दादा, मार बघू त्या झाडात हा बाण. मी झटकन प्रत्यंचा चढविली आणि बाण लावून ती ताकदीनं खेचली. एका ठिकाणी हात स्थिर करून डावा डोळा मिटून ती सोडून दिली. खंड्या पक्ष्याच्या झेपेसारखा तो बाण एका सरळ रेषेत पुढं गेला नि कचकन पुढच्या वडाच्या झाडात घुसला. क्षणभरातच बाण घुसला होता. त्या जागेतून दूधवर्णी रस ठिपकू लागला. शोण टाळ्या पिटून उड्या मारू लागला. माझा वेध त्याला आवडला होता. त्या दिवसापासून माझा आणि शोणाचा तो एक नित्याचा खेळच झाला होता. आकाशात भराऱ्या मारणाऱ्या श्येनपक्षाला बाणानं अचूक टिपणं, वाऱ्याच्या झोताबरोबर इकडं तिकडं हलणाऱ्या शेंड्यावरच्या आम्रफलाचा देठ तोडणं, एकाच वेळी दोन बाण सोडून दोन वेगवेगळी लक्ष्य साधणं असे विविध खेळ स्वतःला विसरून आम्ही घटकानघटका खेळू लागलो. या सगळ्या खेळांचे पंच होते आमचे बाबा. ते सांगतील तेवढ्या गोष्टी आम्ही दोघं नम्रपणे पाळीत होतो. पण माझ्या मनात नेहमी एकच विचार येई, आपणाला हवा तसा आणि हवा त्या ठिकाणी बाण सोडता आला पाहिजे. लक्ष्य न पाहता नुसत्या आवाजाच्या रोखानं बाण सोडता आलं पाहिजे. साळिंद्र प्राणी जसा आपल्या संरक्षणासाठी आपल्या अंगावरील शे दोनशे नलिका एकाच वेळी सोडू शकतो, तसं आपणालाही असंख्य बाण एकाच वेळी सोडता आले पाहिजेत. स्वप्न म्हणजे काय आहे हे कुणाला तरी व्यवस्थित सांगता येईल काय? मला तरी ते अतृप्त मनाच्या इच्छा पुरविणाऱ्या कल्पवृक्षासारखं वाटतं. कारण त्या दिवशी रात्री माझ्या स्वप्नात अनेक धनुष्य नाचत होती. फुलांनी सजविलेली, वळणदार आकाराची, टणक पण लवचिक धनुकलींची अशी अनेक धनुष्य मी एकामागून एक अशी हाताळीत होतो. दिसेल त्या वस्तूवर एकामागोमाग एक असे अचूक बाण सटासट टाकीत होतो. स्वतःच्या लक्ष्यवेधावर स्वतःच खुश होत आनंदाने टाळ्या पिटीतच मी जागा झालो होतो.
एके दिवशी सकाळी मी आणि शोन नगरजवळच्या अरण्यात रथासाठी लागणारी किकर वृक्षाची कठीण आणि टिकाऊ अशी लाकडं आणण्यासाठी गेलो होतो. शोन तर त्या दिवशी फारच आनंदात होता. अरण्यात फिरायला मिळणं ही त्याच्या दृष्टीनं फारच भाग्याची गोष्ट. तिथल्या अनेक पक्ष्यांचे निरनिराळे मंजूळ आवाज, झाडांच्या फांद्यांची एकमेकावर घासून होणारी करकर, झऱ्यांची नाजूक खळखळ, प्रचंड वृक्षांच्या आधारानं वर चढणाऱ्या वेलींची अविरत सळसळ या सगळ्यांबद्दल त्याला एक वेगळंच आकर्षण होतं. त्याचं वर्णन न थकता तो घटकानघटका करी. मला मात्र अरण्यात जाणं तितकंसं आवडत नसे, कारण तिथं सूर्यदेवाचं ओझरतही दर्शन होत नसे. मग माझं मन उगाचच अस्वस्थ होई. तिथं उगाचच कोंदटल्यासारखं वाटे. शक्य तितक्या लवकर मी तेथून बाहेर पडण्याचा विचार करी. मोकळ्या पठारावर आल्यावर मग मला जरा हलकं नि मोकळं वाटे. आदित्य नारायणाचं दर्शन घेतल्यावर तर माझा सगळा शीण कुठल्या कुठं क्षणात दूर पळून जाई. त्या दिवशी किकराची लाकडं घेऊन आम्ही नेहमीप्रमाणे परतलो. अरण्याबाहेर लवकर जाण्यासाठी मी झपाझप पावलं उचलू लागलो. शोन माझ्या मागोमाग येतच होता. जवळच्या एका मोकळ्या पठारावर आल्यावर मी थांबलो. शोनही माझ्या मागोमाग लागलीच आला. खांद्यावरची लाकडं एका झाडाच्या बुंध्याला टेकवून ठेवीत त्यानं तोंडावरचा घाम उत्तरीयानं पुसला. समोरच्या इतस्ततः वाढलेल्या शराच्या कुरणात गव्या म्हशीचा एक काळा पांढऱ्या रंगाचा कळप चरत होता. त्यातच एक थोराड सांबर मिसळ मिसळलं होतं. आपली ऐटदार शिंगे टवकारून ते आमच्याकडे पाहू लागलं. शोनाला प्रश्न विचारायला तेवढं कारण पुरेसं होतं. त्यानं लागलीच मला विचारलं, दादा, ते एकटंच सांबर या कळपात कसं रे आलं आहे? मी तरी त्याला काय उत्तर देणार होतो? काहीतरी सांगायचं म्हणून मी म्हणालो, वाट चुकली असेल रे त्याची, नाहीतर त्याच्या कळपातील इतर साथीदार विसरली असतील त्याला. पण त्या सगळ्या कळपात ते किती वेगळं आणि उठून दिसतंय नाही? पण आपले साथीदार सोडून ते एकटंच का भटकत असावं, याचं कारण बराच वेळ विचार करूनही मला लवकर सापडलं नाही. त्या सांबाराकडे पाहतच आम्ही पुढचा मार्ग धरला. मला त्या सांबाराची ऐटदार शिंगं फारच आवडली होती. मी जाता जाता सहज कानांना हात लावला. मांसल कुंडलं हाताला लागली. मीही त्या ऐटदार सांबरासारखं दिसत असेन का या माझ्या कुंडलांमुळं? एक विचार माझ्या मनात तरळून गेला.
तसं कुंडलांविषयी मी अनेक वेळा आईला खोदून खोदून विचारलं होतं, पण तिला कधीच त्याबद्दल नीट उत्तर देता आलं नाही. एकदा तर मी तिला स्पष्टच विचारलं होतं, शोण आणि मी सख्खे भाऊ आहोत, मग त्याला का नाहीत कुंडलं? क्षणभर भेदरलेल्या डोळ्यांनी माझ्या कुंडलाकडे पाहत ती गप्पच बसली नि मग भानावर येत म्हणाली, ते मला विचारू नकोस, तुझ्या तातांना विचार. हे सांगताना ती गोंधळली होती. मी तसाच बाबांच्याकडे गेलो. त्यांनाही मी तोच प्रश्न विचारला, पण त्यांनी अगदी विचित्रच उत्तर दिलं मला. ते म्हणाले, गंगा मातेलाच विचार त्याचं कारण. तीच कधीतरी तुला त्याचं उत्तर देईल. मी विचार करू लागलो, गंगा माता याचं उत्तर कसं बरं देईल? नदीला का कधीतरी बोलता येईल? छे, ही मोठी माणसं अशी का वागतात? लहानांशी ती असं का बोलतात? त्या दिवशी संध्याकाळी सगळ्यांची दृष्टी चुकवून मी एकटाच गंगामातेच्या काठावर जाऊन बसलो. येणाऱ्या तिच्या प्रत्येक लाटेला मी प्रश्न विचारला, एकट्या माझ्याच कानाला कुंडलं का? पण एकही लाट माझ्या त्या प्रश्नाचं उत्तर काही देऊ शकली नाही. जगातील सगळीच मोठी माणसं फसवी असतात असं त्या दिवशी मला वाटलं. लहानांना अज्ञात ठेवणं एवढीच ती कर करीत असावीत, नाहीतर मग एवढी मोठी गंगामाता गप्प कशी? दुसऱ्या दिवशी संध्याकाळी धनुष्यानं खेळताना मी तोच प्रश्न शोणाला विचारला. शोणा, खरं खरं सांग, तुला का नाहीत कुंडलं? त्यानं दिलेलं उत्तर ऐकून मी तर स्तब्धच झालो. तो म्हणाला, मलाही ते माहीत नाही. मला तुझी कुंडलं मात्र फार फार आवडतात. रात्री तू झोपलेला असतोस त्यावेळी तर मी मंद मंद झगमगत असतात. ज्यावेळी रात्री तू झोपलेला असतोस त्यावेळी तर ती मंद मंद झगमगत असतात. त्यांचा निळसर प्रकाश तुझ्या तांबसर गालांवर पडलेला असतो. उगवतीच्या किरणात नुसत्याच उमललेल्या सुवर्ण कमळासारखी दिसते तेव्हा तुझी चर्या. मी अवाक होऊन त्याच्याकडे पाहू लागलो. तो खोटं बोलत नव्हता आणि माझ्या बाबतीत तर ते कधीच शक्य नव्हतं. माझ्या कानात एकदम अनेक प्रश्नांचं काहूर उठलं. इतर कुणालाही नव्हती तशी माझ्या कानात दोन मांसल कुंडलं होती. इतकेच नव्हे तर ती प्रकाशत होती. मलाच ती का मिळाली होती? कोण आहे मी? शोणाचे दोन्ही खांदे गदगदा हलवीत मी त्याला कळवळून विचारलं, शोणा, कोण आहे मी? माझ्या डुलणाऱ्या कुंडलांकडं शांतपणे डोळाभर पाहत तो निरागसपणे म्हणाला, माझा मोठा भाऊ वसुदादा. त्याचे खांदे मी तसेच झटकून दिले. त्याच्या उत्तरानं माझं समाधान झालं नव्हतं. मी समोर पाहिलं. सूर्यनारायण आपल्या असंख्य असंख्य कुंचल्यांनी आकाशाचं छत नानाविध रंगात रंगवीत अदृश्य होत होते आणि माझ्या कानात, माझ्या मनात कुंडलांचं कुतूहल दाटत होतं. त्या रात्री काही केल्या मला झोप येईना. कुतूहल हे अवखळ घोड्यासारखं असतं. संयमाचे कितीही वेग लावले तरी ते धावतच सुटतं. या कुशीवरून त्या कुशीवर असा सारखा मी तळमळत होतो. एकच एक प्रश्न पुन्हा पुन्हा सारखा माझ्या डोळ्यासमोर नाचू लागला. माझ्या कानातच तेवढी कुंडलं का? रात्री ती चमकतात म्हणे. कशी चमकतात ती? का चमकतात? तसाच ताडकन उठून मी अंथरुणावर बसलो. डोळ्यांची बुबुळं कानांच्या कोपऱ्यापर्यंत खेचून खरोखरच कुंडलं चमकतात काय हे पाहण्याचा व्यर्थ प्रयत्न करू लागलो. काही केल्या कान डोळ्यांच्या कक्षेत येईनात. अस्वस्थ अस्वस्थ झालो. आपले कान आपणाला कसे दिसतील याचा बराच वेळ विचार केला. मला काहीच सुचेना. क्षणभर वाटलं शोणाला उठवावं आणि माझी कुंडलं चमकतात काय ते पहा असं त्याला विचारावं. पण आईच्या कुशीत तो निर्धास्तपणे झोपला होता. त्याला उठविलं असतं तर आईही जागी झाली असती. बाबा तर हस्तिनापुरात होते. काय करावं हे समजेना. इतक्यात मला बाबांचे शब्द आठवले. गंगामाताच तुला त्याचं कधीतरी उत्तर देईल. मी हळूच अंथरुणावरून उठलो. अलगद पर्णकुटीचं दार उघडलं आणि गंगामातेच्या रोखानं चालू लागलो. आकाश पांढऱ्या शुभ्र लुकलुकणाऱ्या तारकांनी नुसतं खचाखच बहरून गेलं होतं. शोण म्हणाला होता, तुझी कुंडलं चांदण्यासारखी चमकतात. म्हणून मधून मधून चांदण्या कशा चमकतात ते निरखून पाहू लागलो. पण तेवढ्यानं काही माझं समाधान होईना. रात्रीच्या किड्यांची किरकिर सतत चालू होती. सगळं चंपानगर मंदिराच्या गाभाऱ्यासारखं निचळ शांत होतं. चुकूनच कोणाच्या तरी अश्वशालेतील घोड्यांची फुरफुर काय ऐकू येत होती. तारकांच्या अंधुक नि अस्पष्ट प्रकाशात समोरचा मार्ग अस्पष्ट दिसत होता. मी झपाझप पावलं उचलीत चालू लागलो. मधूनच प्रकाशाचा समोरचा मार्ग मधूनच थंडगार वायूच्या लहरी अंगावर आदळत होत्या.
उत्तरीय पांघरायलाही मी विसरलो होतो. बराच वेळ चालल्यानंतर गंगाकाठावर आलो. दिवसा चैतन्यानं उफाळणारं ते पात्र रात्री मात्र अतिशय गंभीर आणि शांत वाटत होतं. दिवसा आकाशाला भिडलेलं दिसणारं ते विशाल पात्र अंधाराच्या साम्राज्यात पार मिसळून गेलं होतं. केवळ किनाऱ्यावरच्या खडकावर नि वाळूवर आदळणाऱ्या अविरत लाटांची लपलप तेवढी ऐकू येऊ लागली. त्या आवाजानं तिथल्या शांततेला फारच गंभीरता आली होती. मी तसाच उभा राहून त्या शांततेचा कानोसा घेऊ लागलो. क्षणभर आपण इथं काहीतरी विचारायला आलो आहोत हेही पार विसरून गेलो. यापुढील मृत्युंजय कादंबरीचे वाचन आपण पुढील भागात बघूया. तुम्हाला हे मृत्युंजय कादंबरीचे वाचन आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असल्यास इतरांना शेअर करा आणि लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार.